भावांनो, लय डीप आहे, चुकून पण एकटे येऊ नका.
इथे सीड आहेत आणि इथे पूर्ण अजून पण खालती सीड आहे. हे बघा, काही खतरनाक आहे. इकडून जर तोल गेला तर डायरेक्ट खालती या सीड्यात
काय नाही, चल.
अरे नाही, इथपर्यंत. नमस्कार मंडळी, मी Hrutik Kadam घेऊन आले नवीन व्हिडिओ. तर आज आपण आलो आहे Kalavantin Durg Trekला आणि आज माझ्यासोबत खूप जण आहेत. ते बघा समोरच आहेत. हे हाय कर विनायक, हा मनीष माने आणि हा रोशन. आज आपले शाळेतले मित्र आहेत, त्यांच्यासोबत ट्रेकला चाललो आहे. Kalavantin Durg आत्ताशी स्टार्ट केला आहे आणि तिथे गाड्या पार्किंगला लावल्यात. बाईकने आलो आहे. सकाळी आहे ना 4 वाजता निघालो आहे. आत्ता स्टार्ट घेतो आहे मी व्हिडिओचा. Kalavantin Durg ना लय भारी असणार आहे ट्रेक करायला खूप एकदम. आता तुम्हाला समजेलच कसं आहे ते.
मित्रांनो, आज आपण आलेलो आहे Kalavantin Durg. Kalavantin Durg याची उंची 2250 फूट इतकी आहे. इकडे जाण्याचा मार्ग panvel, शेवणफाटा, ठाकूरवाडी. हा गड मुंबई पुणे हायवेवरून दिसतो. मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गावर शेंडुंग फाट्यापासून गडाकडे जाण्याचा मार्ग आहे. कळंबोलीपासून panvel बायपासने आल्यास जेथे मुंबई पुणे महामार्ग जोडला जातो तेथे शेंडुंग फाटा लागतो.
panvel मधील वरुण गांधी हॉस्पिटलजवळ 6 आसनी रिक्षाने ठाकूरवाडी गावामध्ये उतरता येते. 10 लोकांचे साधारणपणे 200 किंवा 250 रुपये द्यावे लागतात. आणि दुसरा मार्ग म्हणजे ते panvel ते ठाकूरवाडी बस सेवा आहे. तिकीट 12 रुपये आहे बसची आणि ठाकूरवाडीला आल्यावरती प्रबळगडाच्या दिशेने पायी पायी जावे लागते.
अजून 2 तास वरती जायचं आहे, टाईम आहे अजून 2 तास लागेल. हे बघा इथे मस्त खायला वगैरे, कांदा पोहा, मॅगी, पिठलं भाकरी. तर कॅम्पिंग पण केली जाते.
झालास.
सोडू ना. जय बजरंगबली. आणि हा गणपती बाप्पाचा आहे.
वजन नाही पेला लागलाय माझा मला.
छत्रपती शिवाजी राजे यांनी या गडाचे पहिले नाव बदलून कलावंतीण ठेवले. हा दुर्ग प्रबळगडाच्या लगतच्या भागात लागून आहे. संपूर्ण दुर्ग चढण्याकरिता खडक कापून पायऱ्या बनवल्या आहेत. या दुर्गाची माची प्रबळ गावामधील आदिवासी लोकांचे खूप जिव्हाळ्याचे नाते आहे. ते प्रत्येक वर्षी शिमग्याच्या सणाला या दुर्गावर आदिवासी नृत्य करतात. या दुर्गावरून भोवताली असणारे माथेरान, चंदेरी व पेबदुर्ग, इर्शाळगड, कर्नाळा किल्ला व समोर असणारे मुंबई शहर सहजपणे ओळखून येते.
हे बघा इथे कॅम्पिंग पण आहे.
हा, इथूनच जाणार ना मारून जाऊ त्या साईडला. तिकडनं लागल कटी बिटी आधी रस्त्यावर मध्ये काजू
मला पुढे जाऊ द्या रे, नाही तर मी मरून जाईल मागं, तर माहित नाही पडणार तुम्हाला.
येताना भेटशील ना.
तिथनं नाही यायचं तुम्ही. तुम्ही तिकडं तिकडं प्रबळगड करत असाल, माझ्या गाडी इथंच राहील.
माझ्या एक फोटो घे. बाबा.
काटे आता ठेवून द्यायला पाहिजे.
मोडली.
वो तो भी सब आएगा.
नहीं, रात से खाया नहीं है ना कुछ एक्सेस.
दारू तो इजी लगा ये. तुम कैसे पहले आ गए? अजून लांब जायला लागेल. त्या साईड मला तुम्ही जातो.
आत्ता खरा ट्रेक चालू झाला आत्ता.
घेशील ना भाई?
घे. चले घेऊन यायचं.
थांब थांब थांब
गावावरून आलं की मुंबईवर आलं?
मस्ती नको,
थांब, शिवा नको द्यायला लावू.
आम्हाला पण तेवढंच
गडा.
हे मस्ती नको हे तुझी.
पडलं मुंबईवरून. सगळी एकत्र चालेल कोण आता बघायला पोरगी नाही.
भावांनो, लय डीप आहे, चुकून पण एकटे येऊ नका.
काय माहिती.
याच्या व्ह्युअर्ससाठी. थांब थांब थांब, रोशन मस्ती करू नको खरंच. लय जोरात लागलं भैया, दुखायला लागलं आता.
मग कोण बोलतो फालतू हळूहळू जा ना. माझ्या खाली पाहिजे तर खांद्यावर.
नाही नाही
इथे कुठे घेऊन चाल.
नाही, थांब. तुला हवं तर पुढे जाऊ शकतो. गोट्या गोट्या.
हे फोटो काढ ना यार. इथं फोटो नाही काढला तर काय वाटला असं वाटलं?
वरती जाऊन
नाही नाही, एक फोटो आहे, एक फोटो इथं आला पाहिजे तुझ्याकडेच आहे. हा तुम्ही ना काढणार त्याच्यात.
ये
जा चल.
चल भाई.
मी बघ अजून त्या पोरी इथे.
हॅलो.
चलो विनायक. आलो. हा. आता एक बघा, एक मस्त सीन बघा.
स्नॅपचॅट में ऍड करना, त्याचं लोकेशन ट्रेस कर.
थांब थांब थांब, पाय ठेवू दे.
फायनली आलो.
मोरया.
आत्ता खरी मजा येईल आता. एवढं हे बघा, इथे सीड आहेत आणि इथे पूर्ण अजून पण खालती सीड आहेत दोन्ही. आता घरी मजा येणार आहे.
ए थांबा बाबा.
हे तुमच्या ना
गेला क्या बाबा, चल खाली.
<laughs>
आई माग एक आपला.
सगळे गेलेत पुढं, मीच राहिलो पाठी. हे बघा, काहीच खतरनाक आहे. इकडून जर तोल गेला तर डायरेक्ट खालती या सीड्यात. सगळे गेले, कन्फर्म सगळे गेले, मीच राहिलो. नाही, आहे आहेत.
हा हे बोगदा आहे.
काय चौधरी जायचंय?
हा जा जा. हा चल.
काय नाही, चल.
जास्त आत आहे का? खोल आहे का?
अरे नाही, इथपर्यंतच आहे, जास्त नाही.
सगळे पुढे असं खाली नाही.
जा चौधरी आतमध्ये.
आतमध्ये टर्न असेल तर?
टर्न नाही,
असेल तर
ए चौधरी.
टर्न
तिथं गेल्यावर मग जावंच लागेल. स्ट्रेट आहे ना. इकडचा गड कलावंती, त्या साईडचं प्रबळगड. तो हा आहे काय म्हणतात एक.
म्हणजे आता तिथे थांबलोय का?
Thanks.
तिथे थोडक्यासाठी वाचलंय.
हा दगड बघा डोंगरावरून कोसळलाय आणि इथे असं याने गॅप तयार केलाय.
बरोबर पडलाय तो.
आणि आम्ही आता प्रबळगडेच्या दिशेने आहोत. हो, हालत टाईट आहे पण ठीक आहे. आमचा Hrutik Kadam दमलेला आहे, नाही दमलाय. चला, ह्यांचा व्लॉग आम्ही बनवतो आज. चला थोडा रन घेऊया. रन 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 बेटा रन.
इथे आमचे प्रिय मित्र बंधू भगिनी नाही आल्यात, फक्त बंधू आलेत. <laughs> असा आमच्या रोशल पाटलांना इथे हा पोळा नशिबाने भेटलेला, पण ह्याच्यामध्ये सुकलेलं निघालंय सगळं, काय फायदा नाही.
नाही रे, हाय हाय.
चला मनीष माने यांना असं गिफ्ट आमच्या निसर्गाने दिलेलं आहे. बाबा हा कॅमेरा बंद का दिसतोय रे मला?
हा ब्लॉगर आहे.
ए कदम शेठ, ओके म्हणजे चालू आहे तुम्ही.
रेड लाईट चालू आहे.
हो कॅमेरामॅन, चला
तर आता प्रबळगडला चाललो आहे, त्याच्यात बाजूला गड आहे. हो, सगळे चढत आहेत.
तू ह्या साईडला का ह्या साईडला?
26 जानेवारीची सुट्टी दिली आहे तुला.
ए भाई राजवाडा बघा कुठे.
तर आम्ही प्रबळगडला आहे, तर प्रबळगडला आहे आणि हा राजवाडा प्रबळगडचा.
हाय
यो बिरादर.
सलाम बाय. कदम राजवाडा चलो.
तर गाईज, आत्ता मी आलो आहे घरी 5:30 वाजता आणि आता मी ब्लॉग एंड करतोय मी, एंडच करायला विसरलेलो नेहमीसारखं. लिटरली बोलू, पाठ आणि पाय एवढे दुखत आहेत ना, आई शपथ बोलू नका, लिटरली माझे पाठ खूप दुखत आहेत. तर हे मी आता दोन गड चढलेलो, एक कलावंती आणि एक प्रबलगड. तर मी लवकरात लवकर हा व्हिडिओ टाकीन आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओ लवकरच येईल, ठीक आहे. नेक्स्ट व्हिडिओ गणपतीचा येईल, मागे गणपती आता स्टार्ट होतो आहे, तर त्याचा येईल नेक्स्ट व्हिडिओ, ठीक आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय.